नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आखाड स्पेशल रेसिपी बघणार आहोत. आखाड म्हटलं की गोड पुऱ्या आणि तिखट पुऱ्या आपण बनवतोच. तर आज आपण अगदी 4 ते 5 दिवस टिकणाऱ्या गोड आणि तिखट पुऱ्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये गोड पुऱ्या आणि तिखट पुऱ्या दोन्ही दाखवणार आहेत. त्याचबरोबर आपण ज्या गुळाच्या गव्हाच्या पिठाच्या म्हणजे कणकेच्या कापण्या बनवतो त्या देखील आपण आज ह्याच व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर व्हिडिओमध्ये तर तुम्हाला अगदी मस्त टम्म फुगलेल्या तिखट पुऱ्या दिसतातच आहे. तर सर्वात आधी आपण गोड पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूया. एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी दूध घातलेलं आहे. ही रेसिपी आपण वेगळ्या पद्धतीने बनवतोय. एक वाटी गूळ आणि एक वाटी दूध हे आपण एकत्र छान मिक्स करून घेणार आहोत. दूध मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, जेणेकरून दुधामध्ये हा गूळ अगदी मस्त मेल्ट होऊन जाईल. तर मिक्सरला वगैरे फिरवायची काहीच गरज नाही आहे. हे असं साधारणपणे 15 ते 20 मिनटं दूध आणि गूळ एकत्र करून आपल्याला ठेवायचं आहे. त्याआधी हे दोन्ही पण आपण छान एकजीव करून घेणार आहोत. आता याला साईडला ठेवूया. मी साधारणपणे 2 वाट्या कणिक घेतली आहे, 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी साधारणपणे 1.5 चमचा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये 2 पळ्या तेल अगदी कडकडीत गरम करून आपण घातलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर देखील करू शकता. तेल गरम असल्यामुळे हे सगळं छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल गरम असल्यामुळे आपल्या हाताला चटका लागू शकतो. तर प्रमाण आपण याचं बघणारच आहोत की एक वाटी दूध आणि एक वाटी गूळ याच्यामध्ये साधारणपणे आपल्याला किती कणिक लागली येते. तर सध्या मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे आणि पूर्ण याचा गोळा मळून झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल आपण किती कणकीचा वापर केला आहे ते. आता चमच्याच्या साहाय्याने आधी मिक्स करून घेतलं, थोडं थंड झाल्यानंतर याला छान असं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की पाणी न घालता मी दूध का वापरलं आहे, तर मैत्रिणींनो हीच तर आपल्या रेसिपीची खासियत आहे. आज मी पाणी न वापरता फक्त दूध आणि दह्याचा वापर करून ह्या रेसिपी करणार आहे. ह्या रेसिपी 5 ते 6 दिवस आरामात टिकतील आणि जी चव आहे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तर आता गूळ आणि दूध छान एकजीव झालेलं आहे. थोडेसे खडे होते ते मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही हे दोन्ही मिक्सरमध्ये देखील एकजीव करून घेऊ शकता.
आता हे छान मिक्स केल्याच्यानंतर काय करायचं आहे, परातीमध्ये आपण जी कणिक, रवा आणि बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं करून हे सगळं ॲड करून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला अजिबात पिठामध्ये ॲड करायचं नाही आहे आणि याचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर सगळी प्रोसेस झाल्यानंतर मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवणारच आहे. तर थोडं थोडं करून हे मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. अजून थोडंसं आपण त्या बाउलमध्ये ठेवलेलं आहे. हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं. ह्या पद्धतीने तर तुम्ही गुळाच्या गोड पुऱ्या केल्या तर तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडतील. आखाड तर आहेच आहे, पण प्रवासात देखील तुम्ही ह्या पुऱ्या नक्की वापरू शकता. तर आता आपण ह्याच्यामध्ये परत एक वाटी कणिक ॲड करून घेतलेली आहे आणि दूध आणि गुळाचं जे मिश्रण होतं ते देखील टाकलेलं आहे. तर साधारणपणे मला एक वाटी गूळ आणि एक वाटी दुधासाठी 3 वाट्या कणिक लागलेली आहे आणि 2 चमचे रवा आणि 1.5 चमचा बेसन ॲड केलेला आहे. तर ह्या ठिकाणी ऑलमोस्ट आपला गोळा मळून होत आलेला आहे. थोडंसं चिकट लागतंय तर आपण याच्यामध्ये थोडासा तेलाचा हात लावून घेणार आहोत. ह्या पद्धतीने गोळा छान मळून झाला आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अतिशय मस्त झालेली आहे. याला खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही आहे, कारण ऑलरेडी गूळ आणि दूध एकत्र केल्यामुळे चिकटपणा खूप आलेला असतो. तर तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. आता हा गोळा रेस्ट करायला ठेवायचा आहे. आता दुसरीकडे मी साधारणपणे 2 वाट्या कणिक घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचा बारीक रवा घालून घेतलेला आहे. आता घातलेला आहे चवीपुरतं मीठ आणि थोडंसं जिरं, जिऱ्याची पावडर देखील घालू शकता. आता घालायचे चवीप्रमाणे लाल मिरची पावडर म्हणजेच लाल तिखट, थोडीशी हळद घातलेली आहे. आता हे आपण तिखट पुऱ्याचा गोळा मळून घेतोय. हिंग घातलेला आहे. आता घालायचे पांढरे तीळ. तर पांढरे तीळ ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील, पण ह्याच्यामुळे छान चव येते. कसुरी मेथी देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता थोडासा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे. तर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे दही घातलेलं आहे. तर भाजीचा चमचा घेतलेला आहे मी, घरचंच दही वापरले आणि 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घातलेलं आहे. आता हे सगळं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबटपणा आणतं ह्या पुऱ्याला आणि टिकायला देखील मदत होते. 3 ते 4 दिवस पुऱ्या आरामात टिकतात, दह्या दुधामुळे खराब होत नाही. पाणी आपण कुठेही वापरलेलं नाही आहे आणि दही घातल्यामुळे याला जो आंबूसपणा येतो त्याच्यामुळे ह्या पुऱ्या आणखी जास्त टेस्टी लागतात. तर तुम्हाला नसेल घालायचं, तुम्हाला आंबट आवडत नसेल, नाही घातलं तरीही चालेल. आता हे सगळे छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये दूध घालून याचा गोळा मळून घेणार आहोत. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे गोड पुऱ्या आणि तिखट पुऱ्या दोन्ही प्रकारच्या पुऱ्या बनवताना आपण इथे पाण्याचा वापर कुठेही केलेला नाही.
तर साधारणपणे मी आता अर्ध फुलपात्र दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये ॲड करतो आहे आणि आधी सांगितल्याप्रमाणे कणिक 2 वाट्या घेतलेली आहे. तर याचा देखील घोळा आपल्याला खूप पातळ किंवा खूप घट्ट असा मळून नाही घ्यायचा आहे. ह्याची देखील मी कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या पुऱ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या अजिबात ऑइली होत नाही. तुम्हाला ह्या अशा तेलकट वगैरे अजिबात जाणवणार देखील नाही. तर आता याचा असा छान मस्त गोळा मळून घेतला आहे. तर 2 वाट्या कणकेसाठी आपल्याला साधारणपणे इथे मला एक फुलपात्रभर दूध लागलेलं आहे. दूध मी परत घेतलेलं आहे. तर प्रमाण मी तुम्हाला जे काही आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर या पद्धतीने आपण याचा छान असा गोळा मळून घेतलेला आहे. याला एक 15 मिनिट आपण रेस्ट करायला एका बाउलमध्ये ठेवणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, पुऱ्या अजून छान होतात. तर जोपर्यंत आपला हा गोळा रेस्ट करतोय तोपर्यंत आपण गोड पुऱ्या बनवून घेऊया. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. ह्यातलाच एक गोळा घ्यायचा आणि पोळपाटावर याला छान असं मळून घ्यायचं आहे. आता मळून घेतल्याच्या नंतर थोडासा कणकेचा हात लावून घ्यायचा आहे आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर गोड पुऱ्या ह्या पातळ लाटायच्या नाही आहेत, त्याच्यामुळे पोळी देखील खूप पातळ लाटायची नाही आहे आणि खूप जाडही नाही, मध्यम आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ह्या पुऱ्या खूप छान फुगतात आणि खायला देखील खूप मस्त लागतात. तर थिकनेस तुम्ही बघू शकता, खूप जाड आपण पोळी लाटलेली नाही आहे. वाटीच्या साह्याने आता आपण याच्या पुऱ्या बनवणार आहोत. दुसरीकडे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्या पद्धतीने ह्याच्या मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे. हे बाकीचं जे आहे ते काढून घ्यायचं आहे. आता पुरी देखील बघू शकता किती पातळ किंवा किती जाडसर आपण लाटून घेतली आहे ते. आता काय करायचं, दुसरा गोळा घ्यायचा आणि ह्याच्या कापण्या कशा बनवायच्या, ह्याच पिठापासून तुम्ही कापण्या देखील बनवू शकता, त्या देखील खायला खूप मस्त लागतात. अशीच पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता पिझ्झा कटरच्या किंवा चाकूच्या साहाय्याने आपण याच्या कापण्या बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात येईलच, अतिशय खुसखुशीत आणि मस्त अशा कापण्या झालेल्या आहेत. तुम्हाला हवा त्या आकारामध्ये लहान मोठ्या तुम्ही कट करून घेऊ शकता. साधारणपणे याला डायमंड शेपमध्ये आपण बनवतो. याच्यावर तुम्ही खसखस वगैरे देखील लावू शकता. मी नाही लावली आहे पण तुम्ही लावू शकता. तर ह्या पद्धतीने आपण ह्याच पिठापासून कापण्या देखील बनवलेल्या आहेत. आता तेल छान गरम झालं आहे. आता आपण ह्याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. झाऱ्याच्या साह्याने ह्या पद्धतीने पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर स्टीलची कढई शक्यतोवर पुऱ्या तळताना नाही वापरायची, कारण त्याच्यामुळे काय होतं, कढई देखील करपते.
मी खूप रेअर केसेसमध्ये तळायसाठी स्टीलची कढाई वापरते. पुऱ्या वगैरे तळताना मी स्टीलची कढाई शक्यतोवर नाही वापरत. सोनेरी रंगावर येईपर्यंत ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. ॲट अ टाईम तुम्ही 2 पुऱ्या टाकून तळून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने आता आपण छान पुऱ्या तळून घेतोय. अतिशय मस्त अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या, मस्त तळून घ्यायच्या आहेत आणि खायला खूप छान लागतात. अगदी ठेचा, लोणचं किंवा बटाट्याच्या सुक्या भाजीसोबत देखील तुम्ही ह्या गोड पुऱ्या खाऊ शकता. आता आपण कापण्या तळून घेतोय ह्या पद्धतीने. तर ह्या देखील ॲट अ टाईम तुम्ही 4-5 कापण्या टाकू शकता. तेल जास्ती ॲड केलं तर ॲट अ टाईम तुम्ही बऱ्याच कापण्या तळून घेऊ शकता. ह्या देखील अतिशय मस्त आणि खुसखुशीत होतात. तर ह्या पद्धतीने कापण्या तळून घेऊया. आता सोनेरी रंगावर आल्या की ह्या आपण काढून घेणार आहोत. तर गव्हाच्या पिठाच्या कापण्या ज्या असतात ते ह्याच पद्धतीने बनवल्या जातात. तर एकाच पिठापासून आपण गोड पुऱ्या आणि कापण्या दोनही बनवून घेऊ शकतो. तर आता ह्या तळून झालेल्या आहेत. सोनेरी रंगावर मस्त कलर आलेला आहे. याला मी आता काढून घेते आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, बाकीच्या मी नंतर करून घेणार आहे. याला छान प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूया. एक गोळा घेतलेला आहे, त्याला छान मळून मऊ करून घेतलेला आहे आणि हलकासा कणकेचा हात लावून याची आपण पोळी लाटून घेतोय. पोळी याची देखील खूप जाड किंवा खूप पातळ अशी नाही लाटून घ्यायची, मीडियमच पोळी आपण लाटून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने पोळी लाटून घेतल्याच्या नंतर तुम्ही ताट किंवा अगदी किचनच्या प्लॅटफॉर्मवर देखील ही पोळी लाटून घेऊ शकता. ह्या तिखट पुऱ्या तर खायला खूप मस्त लागतात, अगदी आंबूस आंबूस. आणि आता लाटून झाली आहे, थिकनेस तुम्ही बघू शकता. वाटीच्या साहाय्याने याच्या पुऱ्या आपण बनवून घेतोय. तुम्ही ग्लासचा वापर देखील करू शकता किंवा अगदी एक छोटी छोटी लाटे घेऊन तुम्ही वेगळ्या वेगळ्या देखील याच्या पुऱ्या बनवू शकता. आता तेल छान गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये आपण एक एक करून पुऱ्या तळून घेतोय. ॲट अ टाईम तुम्ही 2 देखील करू शकता. गॅसची फ्लेम कमी होती, ती मी मध्यम केलेली आहे. आणि आता मस्त टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या आपण बनवून घेतोय. खायला अतिशय खुसखुशीत आणि एकदम टेस्टी पुऱ्या झालेल्या आहेत. अजून एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. तर मैत्रिणींनो, आखाड स्पेशल गोड पुऱ्या आणि तिखट पुऱ्या नक्की बनवा. कशा वाटल्या तर कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अतिशय अचूक प्रमाणामध्ये आपण ह्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता दोन्ही पुऱ्या आणि कापण्या अतिशय सुंदर दिसत आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.